तर ना आज काय झालं होतं, मी राजमा केलं होतं सकाळी आणि त्यात ना डबल मीठ पडलं होतं. काही वेळेस काय होतं, आपण शिजवताना मीठ टाकतो आणि परतही टाकतो, तर माझ्याकडनं तेच झालं होतं. तर आता हे शिल्लक राहिलेलं राजम्याचं करायचं काय, तर मी काय केलं, त्याचा भात लावला डायरेक्टली राजमा चावल. तर मग मी टोमॅटो फक्त टोमॅटो टाकून घेतलं आणि धना पावडर आणि बिर्याणी मसाला आणि राजमा टाकला. तर खूप छान असा भात झाला होता आणि अन्न जे आहे ते वेस्टेज पण गेलं नाही. दोन्ही माझं काम झालं आणि घरातल्यांनी सर्वांनी पण खाल्ला. ते तुम्ही पण कधीतरी तुमचं असं शिल्लक राहत असेल तर तुम्ही ट्रिक ट्राय करू शकता. आणि मीठ टाकताना होतं कधी कधी गफलत जरा, मला मीठ टाकायची सवय नाही आहे शिजवताना अन्न, त्याच्यामुळं माझ्याकडनं ही चूक होते, पण मी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर मग आम्ही त्यासोबतच काळ्या घेवड्याची आमटी करायची ठरवली होती. हा अख्खा घेवडा नव्हता, हाफ होता. तर मग याची आमटी करायची ठरवली होती आणि हा पण शिजला नव्हता आज जरा. तर जरा उशीरच झाला होता, कारण लवकर गॅस कमी केल्यामुळे तो शिजला नव्हता. तर मग आता काय करायचं, तोपर्यंत मग मी काय केलं, भात टाकून घेतला, तांदूळ मस्तपैकी. आणि आता टाकताना मीठ थोडंच टाकलं, कारण मीठ ऑलरेडी जास्त झालं होतं. आणि कुकरचं झाकण लावून भात शिजायला ठेवला. त्याच्यानंतर मग आता आमटी करायची वेळ आली. तर आमटी करताना मी जिरी मोहरीची मस्तपैकी फोडणी दिली, लसूण पण टाकला त्यामध्ये आणि कढीपत्ताही टाकला आहे आणि मस्तपैकी फोडणी बसली होती आणि माझी आमटी शिजली नव्हती, म्हणून मग मी काय केलं, ह्याच पातेल्यात परत शिजायला थोडंसं पाणी एक्स्ट्रा वाढून शिजायला लावली आमटी मग. आणि त्याच्यानंतर मग ते बारीक गॅसवर बारीक शिजल्यानंतर मग ती डाळ पण शिजली आणि छान पण लागत होती खूप भाकरीसोबत. तर अशा पद्धतीने आजचा हा माझा मेनू होता संध्याकाळच्या डिनरचा. तर खूप छान असा झाला, चुका खूप झाल्या माझ्याकडनं, पण छान झाला, काही नाही एवढं. मला वाटलं आता काहीतरी होतं आहे काय नो, पण नाही. तर मग मी काय केलं, हे अशा पद्धतीने जरा जुगाड लावला. तर त्या आमटीमध्ये मी मिरची पावडर टाकली, नॉट मसाला, कारण मिरची पावडर छान लागते मसाल्यापेक्षा. आमटी वगैरे असेल काही तर सांबर आमटी असं. आणि मग त्याच्यानंतर कुकरला लावली होती. मग इथेच मी थोडंसं जास्त पाणी एक्स्ट्रा ॲड केलं आणि खूप वेळ त्याला बारीक गॅसवर उकळत राहिले. त्याच्यानंतर माझी आमटी व्यवस्थित अशी मला जशी पाहिजे तशी झाली आणि डाळही शिजली. डाळ तशी शिजली होती, पण थोडासा गाळ पाहिजे होता, कारण की आमटी अजून घट्ट झाली असती. त्याच्यानंतर आता आली वेळ किचन क्लिनिंगची. तर मग आता इथं मला किचन क्लीन करायचं होतं. तर आम्ही काही या शेगडीसाठी वेगळं असं लिक्विड यूज करत नाहीत. खूप जण ह्या शेगडीसाठी वेगळं असं लिक्विड यूज करतात. काहींची जर हा ब्रँडेड शेगडी असेल, ही पण ब्रँडेडच आहे, फक्त 3 गॅसची शेगडी आहे. काहींची 4 गॅसची शेगडी असते. ते काय करतात की कंपनीवाले त्यांना डायरेक्टली एक लिक्विड देतात. तर आम्ही तसं काही करत नाही. आपलं साधं विमजेल असतं, त्या विमजेलनी मस्तपैकी स्पॉन्जचा जो स्क्रब भेटतो त्या आणि क्लीन करून घेतो आणि व्यवस्थित अशी क्लीनही होते. तर शेगडी ही शेगडी कशी काचेची असती, तर याच्यावर स्क्रॅच खूप पडतात, त्याच्यामुळे कधीही त्याला डायरेक्टली घासणी लावायची नाही, स्पॉन्जच लावायचा. नसेल जमत तर असं कॉटनचं कापड, प्युअर कॉटनचं कापड. तर इथे असे क्लीन करून घेतलेले आहे. बटनामध्ये पण खूप वेळा आपलं तेलकट हात असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी होत नाही शेगडी. तर व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं. आणि ते किचन प्लॅनेट नाही हां बरोबर, किचन प्लॅनेट असं लिक्विड भेटतं, ते मला पण यूज करायचं, पण मला आता सध्या त्याची काही गरज नाही आहे, कारण आमचं किचन ओटा ऑलरेडी क्लीन असतो आणि असे खाऱ्या पाण्याचे डाग वगैरे काही पडलेले नाही आहेत, कारण रोजच्या रोज घासल्यामुळे ते डाग काही जास्त तिथं पडत नाहीत. तर बघू, आणू एकदा आपण परत ते किचन प्लॅनेटचं लिक्विड. तर हे आमचं रोजचं डेली रुटीन असतं किचनची शेगडी क्लीन करण्याचं. आणि काय होतं, जेवढी स्वच्छता किचन ओट्याची असते ना, तेवढंच तुम्हाला पण बरं वाटतं आणि किचन वाटा दिसायलाही छान दिसतो. तर हे घासून घेतल्यानंतर असं मस्तपैकी पुसून पण घ्यायचं. आपलं तेलकट होतच असतं बघा, आपण नुसतं पुसून घेतलं तुम्ही चालू शकता, तुम्ही 2-3 दिवसातून एकदा घासू शकता. पण ज्याला सवयच आहे की रोजच किचन वाटा घासायची, त्याला नाही ते जमत की आज पुसलंच पाहिजे, कारण ते तेलकट डाग, चहाचे डाग असे डाग राहून जातात. तर मग ही अशी खालची खालची जी किचन वाट्याची फरशी असते, जेवढी आपल्या हाताला येते तेवढी रोजच्या रोज क्लीन करणं, घासणीने घासून घेणं आपल्याला हे गरजेचंच आहे. त्याच्यानंतर हा मस्त असा भात झाला होता बघा, किती छान झाला होता. आवडला ना तुम्हाला? तर असे ट्रिक वापरत जा. तर नेक्स्ट आम्ही आलतो गार्डनमध्ये. गार्डनमध्ये हे जे प्लांट होतं, मला वाटतं हे केळीचं प्लांट होतं. आणि त्याच्यानंतर मग हे त्याच्या शेजारी चालू होतं, काय म्हणतात या झाडाला निळ्या फुलाच्या, नाही सॉरी लक्षात नाही आहे माझ्या. तर हे झाडाचा वेल म्हणजे महादेवाचं फूल आहे, ते खूप छान असं खूप छान असतं वाढलं होतं आणि त्याचा आम्ही वेल वर चढवला होता. खूप छान असे फुलं दिसत होते आणि दोन्ही कलरचे मिक्सिंग होतं हे झाड, व्हाईट आणि पर्पल दोन्ही कलर यामध्ये मिक्सिंग होते, त्यामुळे खूपच छान दिसत होतं. हे एक झाड कशाचं आहे माहीत नाही, शोचं आहे. त्याला व्हाईट कलरची फुलं येतात, लिंबासारखं दिसतं जरा, लिंबासारखे लिंबोळ्या येतात छोट्या छोट्या आणि त्याची फुलं तयार होतात. हे पण खूप छान असं झाड आहे जे की आम्ही शोसाठी गार्डनमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या इथे दुसऱ्या साईडला खूप मोठं असं जास्वंदीची दोन टाईपची झाडे आहेत, हे विकस. तर ही जास्वंदीची झाडे आहेत, याला खूप अशी फुलं आलेली होती. पावसाळा चालू आहे आणि दिवसही फुलांचे आहेत, तर खूप अशी फुलं आली होती, खूप म्हणजे खूपच फुलं होती. तर हे बघा तुम्ही, खूप फुले आहेत, बघू शकता. आणि हा आहे जास्वंदीतला पहिला प्रकार. तर दुसरा प्रकार हा होता की नाही, अजून पहिलाच प्रकार चालला आहे. तर हां, तर दुसऱ्या प्रकारात पण जे आपलं प्रॉपर जे जास्वंद असतं हे विकस, तर त्याची फुलं पण होती, खूप फुलं होती आणि खूप झाडांवर लाल लाल फुलं छान दिसत होती. अरे काय सांगायचं, खूपच म्हणजे खूपच. तुम्ही पण लावत जा रे. आणि काय होतं, असं फुलं असली ना दारात, आपलं देवघरात फुलं होऊन जातात, इकडे तिकडे जायची वेळ पडत नाहीत. काही फंक्शन असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर आम्ही रोज फुले काय करतो, देवघरातल्या देवांना अर्पण करतो. तर खूप सारी फुलं असतात आमच्याकडे आणि आमच्या देवघरातले देवही त्या फुलांमुळे खूप छान दिसतात. तर ही एक झाड आहे, कशाचं आहे काय सांगता येत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. पण खूप छान झाड आहे. तर माझं मत होतं ही झाडं कुंडीतली काढून बाहेर जमिनीत लावावीत, म्हणजे कुंडी टाईपच ब्लॉक केलेले आहेत त्याच्यामध्ये लावावीत. पण आमच्या घरच्या लेडीज म्हणतायत की नको, त्यातच राहू दे, आता ह्यात जर झाडं ठेवली एवढी मोठी तरी खराब होऊन जातात, तर जाऊ दे कुणाच्या नादी लागावं. तर मला इथे काय करायचं होतं, हेअर ऑइल करायचं होतं. केसांची ग्रोथ आणि केस गळतात खूप, त्यासाठी मग हे हेअर ऑइल मी करत असते. तर त्याच्यासाठी मी तेल घेतलं आपलं खोबरं तेल आणि त्याच्यात प्लस मी बदाम तेलही ॲड केलं आणि ते तेल थोडंसं मंद आचेवर तापायला ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपली ही जी असते काय ते मेथीदाणा, तो ॲड केला. मला इथे काळं तीळही ॲड करायचं होतं, पण मला सापडत नव्हतं आणि माझ्याकडे टाईम कमी होता, कारण मला खूप भूक लागली होती. त्याच्या आधी मला हे सर्व तयार करायचं होतं. आणि मग त्याच्यानंतर मग मेथीदाणा मी टाकला आणि शेगडी पुसल्यानंतर शेगडीचा व्हिडिओ काढायचा मी विसरले, त्याच्यामुळे मी आत्ता काढून घेतला. तर हे नंतरची ट्री मी किचन वाटा पुसून झाल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की मला हे असं काहीतरी करायचं आहे, पण नाही, किचन वाटा खराब झाला नाही, व्यवस्थित असं पण माझं कामही झालं. तर त्याच्यामध्ये मी जास्वंदाची फुलं आणि कडीपत्त्याची पानं अशी 2-3 इन्ग्रेडियंट ॲड केले. माझ्याकडे एवढीच होती, त्याच्यामुळे मी तेवढीच ॲड केली. ॲलोवेरा पण होता, कोरफड पण होती, पण कोरफडचं काय होतं, कोरफड टाकले ना तर तेलाचा खूप जास्त वास येतो, म्हणजे ते तेल डोक्याला लावूच वाटत नाही, 2 ते 3 दिवस तसंच होतं. त्याच्यामुळे मी कोरफड त्यामध्ये नाही ॲड केली. तर माझं तेल उकळून झालेलं आहे, थंड झाल्यावर मी ते काढून घेणार आहेत. आणि आज हा संध्याकाळच्या जेवणाचा मेनू होता. तर या जेवायला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.